बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण पाचवे. परवा शेजारच्या सदाची शेळी मोकाट कुत्र्यांनी फाडली. सावलीला बांधलेली शेळी बघून भुकेनं वैतागल्या 7-8 कुत्र्यांनी शेळीचा फडशा पाडला. सदाची बायको सदावर कोकलत बसली. कुत्र्यांनी 5,000चा गंडा घातला. गाब शेळी उन्हानं गाबडू नये म्हणून सावलीला बांधली. एकटीला गाठून 7-8 कुत्र्यांनी फलपाडली. वैऱ्यानं संधी साधावी तसं आमच्या गरीबाच्या घरावर कुत्र्यांनी घाला घातला. वाढता पाया बुडता झाला म्हणून सदाच्या बायकोनं दिवसभर आकांत मांडला. दुष्काळानं माणसंच काय पण पशुपक्षी सगळेच हैराण झाले होते. तुटपुंजी मिळकत होत होती, त्यातच भागवावं लागत होतं. रोजगार हमीच्या कामावर टिकावानं माती उकरता उकरता बिळात दडलेला नाग फणी काढून वर आला. क्षणाचाही विलंब न लावता दगडूला चावला आणि क्षणार्धात पसार झाला. बाकीची मजूर माणसं नागाला पाहून घाबरून पळाली. आपलं घर आपलं बीळ मोडलं म्हणून बेभान झाल्या नागानं चावा घेऊन आपला डाव साधला होता. दगडूची बायको ओक्सा बोक्षी रडत होती. तालुक्याच्या दवाखान्यात घेऊन जायला वाहनाची लवकर सोय झाली नाही. मुक्कादम मास्टर कारकून ग्रामसेवक मूग गिळून गप्प बसलं. माणुसकीच्या नात्यानं सुद्धा कोणी मदतीला धावलं नाही. वेळेवर उपचार झाले असते तर दगडू वाचला असता, पण पैशाअभावी वाहनाअभावी दगडू प्राणाला मुकला. आपल्यासोबत काम करणारा दगडू गेला. दगडू साप चावून मेला. पण दुसऱ्या दिवसापासून रोजगार हमीचं काम चालू होतं. दुःख व्यक्त करायला, सांत्वन करायला कुणाला वेळ होती? जो तो दुष्काळी कामावर खाली मान घालून काम करीत होता. सुंदर देखणी गोरी पान असले हौसाची लेक बकुळा लग्नाचं वय उलटून गेलं होतं. बकुळाचा बाप विकलांग झाला होता. एका अंगातनं वारं गेलं होतं. तो घरातच पडून असायचा. बकुळाच्या लग्नाला खर्चाला 4 पैसे नको का? रीतिरिवाजानुसार 4 पैसे खर्च केल्याशिवाय बकुळाला पदरात कोण घेणार? करता बापय माणूस घरात अंथरुणात खिळून पडलाय. बकुळाच्या लग्नाला परिस्थितीमुळे तट पडलाय. तेवढाच 4 पैशाचा हातभार लागावा म्हणून हौसा बकुळाला रोजगार हमीच्या कामावर घेऊन येत जात होती.
मस्टर कारकुनानं बकुळाला भुरळ घातली. बकुळाला लग्नाचा आमिष दाखवून नादाला लावलं. बकुळा मवारली. तिच्यातला बदल बघून हौसा बकुळावर वैतागली. मस्टर कारकून कोरागडी नाही, त्याची बायका पुरं गावाकडं आहे ती. तो कसला तुझ्या संग लगीन करणार? तुला त्यानं मुरगाळलं चुरगाळलं. तो बदली करून जाईल. तुझं कौतुक गावभर होईल. गावकरी आमच्या तोंडात शान घालतील. असं म्हणत हौसा बकुळावर तोंड सुख घेत होती. आपल्याच नशिबाला दोष देत होती. दुष्काळानं वाट लावली म्हणत होती. रोजगार हमीच्या वाटेवर कामाला नेली. त्या कारकुंड्यानं बकुळाच्या आयुष्याची वाट लावली. आता बोभाटा झाल्याशिवाय राहील काय? अशी उष्टी पत्रावळी कोणी पदरात घेईल काय? दुष्काळ आमच्या मागं हात धुवून लागला असं हौसाला वाटत होतं. बकुळाला झाल्या गोष्टीचा पश्चाताप झाला, पण आता इलाज नव्हता. झाकता पण येत नव्हतं आणि सांगता पण येत नव्हतं. भिड भिड पोट वाढ, पण आता जन्माचं होऊन बसलंय रड. कुणाला सांगावं आपलं दुःख? हौसा बकुळाच्या भविष्याचा विचार करत होती. दुष्काळानं सर्वांचं 3-13 वाजलं होतं. मनानं आणि शरीरानं माणसं खचली होती. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांना कुणी आपुलकी दाखवत नव्हतं. जो तो जखमेवर मीठ चोळत होता. शेतकऱ्याला कोणी वालीच नव्हता. दुःखिताचं दुःख जाणून घेणारा, सामान्य जनतेची कणव येणारा नेता कोणी नव्हता. जो तो लंब्या चवडा बाताच मारीत होता, पण प्रत्यक्ष मत्तीला कोणी येत नव्हतं. दुष्काळानं हैराण झाल्या खेड्यापाड्यातला माणूस मोडकळीला आला होता. असल्या जगण्यातून बाहेर कसं पडायचं, कसा मार्ग काढायचा, यासारख्या अनंत विचाराने तुकाचं डोकं भनभनत होतं. शिकला तो सुखाला लाचावला. शेतकरी शेतात खपला तरी तो जनमानसात आगतिकतेनं असहायतेनं संपला. तरी हल्ली कुणाला दुःख वाटत नाही. आपल्या शेतकऱ्यांच्याच वाट्याला हे असलं जिनं का? हाच प्रश्न तुकाला पुन्हा पुन्हा सतावत होता. शेती व्यवसाय करणं गुन्हा आहे का? निसर्ग शाश्वत नाही. आपली शेती निसर्गावर अवलंबून, निसर्गासारखी शेती बेभरवशाची होऊन बसली या. मंत्री काय, सरकार काय, कुणाचाच आणि कशाचाही भरोसा राहिला नाही.
निसर्गाची तरी काय चूक म्हणा, त्याला आपण पण तेवढंच जबाबदार आहे. फाटका प्रपंच चालवण्याकरता जनावर दावणीला ठेवी ना, की रानामळात झाड झुडूप ठेव ना. झाड जरा मोठं झालं की तोडून लाकडाच्या वकारीत विकून मोकळं होतो या. बारकी चिरकी काटेरी झुडपं देखील कोळसा पाडणाऱ्याला विकून मोकळं होतो या आपण. सगळं रान शिवार झाडा झुडपाशिवाय बकाल दिसतंय. चिटपाखरानं झाडावर बसावं म्हटलं तरी झाड शिल्लक नाही. जो तो मालकावा सांगतोय, पैशासाठी झाडाची सर्रास कत्तल करतोय. झाड नाही, पालापाचोळा नाही, जमिनीनं तर तग कसा धरावा. हवामान बिघडले, निसर्गाचं संतुलन बिघडलं, त्यामुळं पाऊस माणसावर रुसलाय. तो पण दर 2-3 वर्षांना आपला हिसका दाखवतोय. मग मग दुष्काळाच्या भ्यानं गावगन्ना माणसं धसका घेत्यात. वय वय सगळं मनाला पटतंय, पण शेतकऱ्याचं हरघडीला नडतंय, त्यांना कुणी पण नाडतंय. म्हणून गरजेला आपल्या रानातील झाडं विकून, जनावरं विकून घर खर्चाचा मेळ घालावा लागतोय. नाहीतर भागवायचं कसं मग? आम्हा शेतकऱ्याला सरकार पगार देणार हाय का पेन्शन देणार हाय? का एखाद्या धंद्यात जम बसून लाखावारी नफा झाला म्हणायचा हाय? वर्षा 6 महिन्यानं कवातरी पीक यायचं तवा दर पाडायचा. शेतकऱ्याचा माल कवडी मोल भावानं घेतात, आपली गोदाम टच्चून भरतात. थोड्याच दिवसात व्यापाऱ्यांनी साठेबाजी करून ठेवायचं आणि मालाचं शॉर्टेज शॉर्टेज म्हणत चढ्या भावानं दुप्पट चौपट किमती वाढवत्यात. खरेदी करताना शेतकऱ्याची लूट करायची, विक्री करताना ग्राहकाची लूट करायची. ही सगळी झूट मंडळी इमल्यावर इमलं चढवीत बसत्यात. आपलं सरकार व्यापार उद्योगवाल्यांच्या दावणीला बांधले. शेतकऱ्यांना खोटा पुळका दाखवीत सरकारी बाबूच्या नजर कैदेत वाटचाल करतंय. सगळी यंत्रणा सडली या. शेवटी त्यांचा तरी काय दोष म्हणा. आपणच खोट्या आमिषाला आश्वासनाला भुलतोय. आपणच बहुसंख्येनं मतं देऊन निवडून आणतोय. मग ती 5 वर्षे भूतासारखी छाताडावर नाचायला लागत्यात असं तुकाला वाटायचं. तुकाच्या मनात एक सारखा तोच तो विचार यायचा.
तुकाची झोप उडाली होती. आपल्या गावातील परिसरातील माणसं जनावरागत जीवन जगत आहेत. केवळ मरणाला रात आडवी करायची म्हणून पोटाला मिळेल ते खायचं, नाहीतर चहाच्या घोटावर दिवस ढकलायचा. पोटाशी पाय दुमडून झोपायचं, भुकाला आकळायचं, बळच माणसात मिसळायचं, कालच्यापेक्षा आज बरं आहे म्हणायचं. सधन माणसाची पत चालायची. काही लोकांची ऐपत होती, पण अशी माणसं मूठभर. बाकीच्यांचं काय? आपल्याला कुठं आहे पत? पत असेल तर प्रतिष्ठा, आणि प्रतिष्ठा असेल तर आपोआप पत. पण खरं तर ज्याला पत प्रतिष्ठा द्यायला पाहिजे तो तो उपेक्षितच आहे. तो मालक असूनही त्याची गुलामासारखी अवस्था झाली या. गुलाम ही कधी कधी बंड करतो, पण त्याच्या बंडाचा बिमोड करण्यासाठी लाट्या काट्यांचा वापर करीत बंदुकीच्या बळावर दहशत दाखवून शेतकऱ्यांच्या बंडांचं निशाण नेस्तनाबूत करत्यात. शेवटी त्याला ही आपलीच नेते मंडळी जबाबदार असतात. सत्तेतले आणि विरोधातले सगळेच एकाच माळाचं मनी. तेही आमच्या ज्वलंत प्रश्नाचं भांडवल करतात. तारांकित प्रश्न मांडून सरकारला धारेवर धरतात. मीडियावाले टीव्हीवर पुन्हा पुन्हा दाखवतात, आटापिटा करतात. पुन्हा एकत्र येऊन मांडीला मांडी लावून सत्ताधारी व विरोधक एकत्र बसून वरपून चापून खातात. त्यांच्या मेजवानीकरता खेड्यापाड्यातल्या कोंबड्या टल्ल खात खुराड्यातून पंचतारांकित हॉटेलात जातात. तिथंच आपला जीव गमावून बसतात. कोंबडी बिचारी गरीब असली म्हणून काय झालं? जाता जाता कुणाचं तरी गरदूड भरून जातं. तसंच आपल्या शेतकऱ्याचं जिणं ह्यापेक्षा वेगळं काय, असं तुकाला वाटत होतं. वैशाख वनव्यानं माणसं हैराण झाली होती. भलताच उकाडा वाढला होता. अंगाची लाही लाही होत होती. तुका पैरण काढून उघड्या अंगाला धोतराच्या सोग्यानं बसल्या जागी वारा घेत होता. दुपारची जेवणं झाली होती. कुठंतरी असणाऱ्या झाडाझुडपाच्या सावलीला बसून गडी माणसं बाया माणसं गप्पा मारीत होती. कुणी तिथंच मुरगाळून पडलं होतं. तुकाला उन्हाची काहिली सहन होत नव्हती. रखरखत्या उन्हानं झाडावरची पाखरं ही चिडी चुप्प होती. बाजूला बांधलेली बैल उभ्या उभ्या धापा देत होती. पाझर फुटावा तसा अंगाला घाम येत होता. बाजूला बसला बन्या बापू म्हणाला, तुका आज चलिंदर जरा वेगळंच दिसतंय गड्या. ऊन एवढं तावतंय म्हणजे आज काहीतरी दणका देतंय बरं का. पावसाची वाट सगळीच बघत्यात, पण वर्षभर पावसानं हुलकावणी देत सगळ्यांना दमवले का नाही? आलं त्याच्या मनात तर तासाभरात पाणी पाणी करेल, नाहीतर आपल्या डोळ्यात पाणी आणले. त्याचं काम म्हणजे लहरी राजा. म्हणत बजा बापून तंबाखूची पिचकारी हाणली. तुकाने बिडी पिटून नाका तोंडातनं धूर सोडला. मुकादमानं ओरडायला सुरुवात केली. ए रामा, ए तुका, दुपारची सुट्टी संपली, उठा कामाला लागा. आज मामलेदार साहेब व्हिजिट देणार आहेत. त्यांनी काय विचारलं तर नुसतं होय म्हणायचं, बाकी काय बोलायचं नाही. मुकादम फुकादम देत होता. साहेब जर म्हणाला हाल्या गाबणं हाय तर आपण म्हणायचं सव्वाशेर दूध देतोय, आडवं तिडवं बोलायचं नाही. त्याच्या आईला मुकादम काय पण सांगतोय. साहेब झाला म्हणून काय झालं? तो काय माणसांच्या पोटचा नाही काय? शेवटी तो पण माणूसच. गोरगरिबाची, शेतकऱ्याची, मजुरांची अडीअडचण समजून घ्यायची असेल तर साहेब विचारणार आणि आपण गप्प बसणार. भले बहादरा मुकादमा, तुझं काळं बिरं झाकून न्यायला आम्ही काय खुळा आहे काय? बजाबापू मनात म्हणत होता. माणसं कामाला भिडली होती. मुरुम उकरणारे टिकाव खोलवर मारून मोकळे करीत होते. दुसरा खोऱ्यानं पाटी भरून बाया माणसांच्या डोक्यावर उचलून ठेवत होते. कधी कधी बायकांच्या डोक्यावरची चुंबळ घसरून पडायची, तशीच भरलेली भली मोठी पाटी डोक्यावर टाकायची. जीव कासावीस होत होता. डोक्यावर पाट्या पाहून बऱ्याच बायकांची माथ्यावरची निम्मी अर्धी केस गळली होती. पोटासाठी खाली मान घालून काम करावं लागत होतं. काही बाजिंद गडी मुद्दाम पाटी जादा भरायचं, बायका माणसांच्या अब्दा करायचं. तेव्हा हौसाबाई शिव्या द्यायची. गडी दात इचकत बसायचा. नाम्या पाटी उचलताना पबीला डोळा मारायचा. पबी गालातल्या गालात खुदकन हसायची. दुष्काळी कामावर पण हे असं चाललेलं चाळ तुका बघत होता. काय करायचंय आपल्याला? बैलगाडीने पाणी आणायचं आणि मागल त्याला पाणी द्यायचं. कशाला कुणाच्या भानगडी बघित बसायचं? आपलं नेमून दिलेलं काम करायचं.
दुष्काळाच्या धगाड्यातनं बाहेर कसं पडायचं याचीच धास्ती तुकाला सतत होती. मामलेदार साहेब गाडीतनं धुळा उडवीत होते. कामाची पाहणी गाडीतनंच केली. मजूर मस्टरवर सही केली. ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, सोसायटीचे चेअरमन हे सर्वजण फिदी फिदी हसत कमरतनं वाकून मामलेदार साहेबाला पुन्हा पुन्हा नमस्कार घालीत होते. मामलेदार साहेबांपुढे लापट कुत्र्यासारखा गोंडा घोळत होते. मामलेदार साहेब प्रश्नांची सरबत्ती करतील की काय म्हणून मुकादमाची अगोदरच तारांबळ उडाली होती. पण साहेबानं काळ्या गॉगलमधून सर्वांवर एकवार नजर टाकली. बरं ठीक आहे, ओके म्हणत जशी गाडी आली तशी धुळा उडवत निघून गेली. दिवस मावळतीकडे झुकू लागला होता. अचानक वाऱ्यानं वेग घेतला. बघता बघता ढगांचा गडगडाट सुरू झाला. टपोऱ्या पावसाच्या थेंबानं जीव सुखावला. मुकादमाच्या परवानगीशिवाय जो तो मजूर टिकाव फावडं घमेलं घेऊन घराच्या ओढीनं पळू लागला. आकाशात विजांचा थैथयाट आणि ढगांचा गडगडाट करत जोरात पाऊस सुरू झाला. तासभर पावसानं चांगलं झोडपलं. हवेत सुखद गारवा जाणवू लागला होता. पक्ष्याने आपली मरगळ झटकली होती. हवेत उंच भराऱ्या मारत होती ते. तुकाची बैलगाडी देखील घराच्या ओढीनं दौडत निघाली होती. पावसाच्या सरीनं मनामनात आशा फुलवली होती. जगण्याची नवी आशा, नवी उमेद तुकाच्या डोळ्यात दिसत होती. आता दुष्काळाच्या झळा कमी होतील, दुष्काळी कामं बंद होतील, शेती शिवारात हीच माणसं आनंदानं राबतील, फुलणाऱ्या काळ्या आईला बघून आनंदानं नटतील. या विचारांच्या तंद्रीत तुकाचा चेहरा आनंदानं फुलला होता. मृगाच्या सरीवर सरी कोसळल्या. धरणी माता न्हावून निघाली. झाडावर तजेला आला. मरगळलेली माणसं नव्या उमेदीनं आपापल्या शेतात कामाशी लगबग करू लागले होते. तुकानं रोजगार हमीच्या कामावर मिळाले चार पैसे गाठीला मारून ठेवलं होतं. ते उपयोगाला आलं. संकरित बाजरीचं बियाणं, तुरीचं बियाणं, फुलं प्रगतीचं शेंगदाण्याचं बियाणं आणलं. वापशावर एक पट्टा तुरीचा, एक पट्टा बाजरीचा पट्टा पद्धतीनं पेरणी केली. दुसऱ्या तुकड्यात शेंगदाणं पेरलं. दोन तुकडं रब्बी हंगामासाठी राखून ठेवलं. उन्हानं तापलेली जमीन चांगला पाऊस झाल्यानं टरारून उगवलं.
उगवण झाल्या कोवळ्या कोंबाकडे बघून तुकाचं व सखूचं मन भरून यायचं. सकून चांगलीच कंबर कसली होती. तुकाच्या खांद्याला खांदा लावून शेतातलं काम करायची ती. मीठ मिरची जपून वापरायची. सकू तुकाकडे स्वतः करता कधी काही मागत नव्हती. तुका चिकाटनं कुणाचं नांगरटीचं कुळवायचं पेरायचं या कामाला बैल भाड्यानं घेऊन जायचा. त्यामुळं चार पैसे तुकाच्या हातात खुळखुळत होतं. कष्टाच्या जोरावर तुका आणि सकू आपली सुखस्वप्न रंगवत होते. आपल्या चिमुकल्या राजासाठी, त्याच्या भावी शिक्षणासाठी मनात आराखडे बांधत होते. चिमुकला राजा आता दुडूदुडू धावत होता. त्याची भूक वाढली होती. त्याच्यासाठी दूध पाहिजे. शेळी घेतली तर तिच्या कोकराला दूध पुरायचं नाही. त्यापेक्षा बाजारातून एखादी म्हैस आणूया. गाठीला चार पैसा आहेत, कमी जास्तीला उसणं पासणं बघूया. पुढच्या आठवड्यात म्हैस घेऊन येऊया, असा सकून तुकाच्या मागं लकडाच लावला. तुकाला बी सकूचं म्हणणं पटत होतं. दारात दावणीला चार गुरंढोरं असल्याशिवाय शेतकऱ्याला बरकत नसती. आपली म्हसराची दावण मोडली या, ती नेटानं उभा करायला पाहिजे. दुधाशिवाय घरात खरं सुखसमाधान नाही. रोजच जळजळीत तिखट खाऊन कायम पोटात रखरख. कवा तरी भाकरी खुसकरून दूध काला करून खाता येईल. जित्राब काय वाया जात नाही, वाढता पाया करत. जवळ 10-15 हजार होते. मधुगवळ्याकडून एक 10,000ची उचल घेतली. मधुगवळी म्हैस घेणाऱ्याला उचल द्यायचा. सकाळच्या टायमाचं दूध मधुगवळ्याला घालायचं. तो दूध गोळा करून शहरात विकायला जातोय. त्याचा गवळ्याचा धंदा. दुधात निम्म पाणी घालतोय, कोरं करकरीत दूध म्हणून शहरातल्या लोकांना रतिबानं घालतोय. दुधात पाणी घालून पाण्याचा पैसा करतोय. मधुगवळी पाण्यावर लोणी काढतोय. मधुगवळी काय का करेना, आपल्या बापाचं काय जातंय? तो आपल्याला उचल देतोय ना. त्याच्याकडून 10,000ची उचल घ्यावी आणि मस्तपैकी दुभती म्हैस आणावी म्हणून मधुगवळ्याकडून 10,000ची उचल घेतली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.